तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर बांधकाम कामगार योजना आता पुन्हा सुरू झालेली आहे. तर यासाठी जर तुम्ही अर्ज करायचा असेल तर आता अर्ज करू शकता. बांधकाम कामगार योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाते. तर लाभार्थी जे आहे राज्यातील सर्व क्षेत्रातील बांधकाम कामगार यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. बांधकाम कामगार योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये तुम्हाला या योजनेअंतर्गत सामान्य नागरिकांच्या हिताचा विचार केला जातो, आर्थिक पाठबळ दिले जाते, आर्थिक मदत देऊन सामाजिक सुरक्षिततेचा विचार केला जातो, उज्ज्वल भविष्याला योग्य चालना दिली जाते. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना सायकल मिळते, त्याचप्रमाणे त्यांना अनुदानसुद्धा शिक्षणासाठी इथं या योजनेअंतर्गत दिले जाते. त्यानंतर संसार भांडे म्हणजे तुम्हाला भांडी दिली जाते. या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्थसहाय्यसुद्धा दिले जाते. त्यानंतर मुलीच्या विवाहासाठी जे काही तुम्हाला अनुदानसुद्धा या योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाते. तर याची तुम्हाला नोंदणी करायची आहे बांधकाम कामगाराची. तर याची जी काही नोंदणी फी आहे फक्त 25 रुपये आहे. वार्षिक जी काही तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे फक्त अगदी 25 रुपयामध्ये हा जो फॉर्म भरून सर्व योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. बांधकाम कामगार योजने नोंदणी पात्रता, तर यामध्ये 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकामगार यासाठी नोंदणी करू शकतात. मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेल्याचे तुम्हाला तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर यासाठी दोनच अटी आहे तुम्हाला, एक ते 18 ते 60 वर्ष पूर्ण असणे, पूर्ण झालेले किंवा त्याच्या आतच तुम्हाला लागणार आहे. दुसरी म्हणजे 90 दिवस पेक्षा जास्त काम केलेल्याचे तुम्हाला बांधकाम कामगाराचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, जे की ठेकेदाराकडून तुम्ही घेऊ शकता. तर याची यादी तुम्हाला इथे बघायला मिळेल. इमारती, रस्त्यावर, त्याचप्रमाणे रस्ते, रेल्वे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तिथून तुम्ही काढून घ्यायचा आहे. इथं सिंचन आहे. तर यामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला यामध्ये वर्क जे आहे ते तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे एवढे जे काही वर्क यामध्ये आहे. त्यानंतर वायरलेस आहे, रेडिओ आहे, दूरदर्शन आहे, दूरध्वनी आहे, टेलिग्राफ आणि टेलिव्हिजन कम्युनिकेशन आहे, पाणी पुरवठावाला बी सुद्धा यामध्ये आहे, पूल आहे, पदवीधर, जलविद्युत, टावर्स.
तर यामध्ये तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तिथून काढून घ्यायचा आहे. यामध्ये एवढे जे काही कामं आहेत तर हे या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर ज्यांना कोणाला या योजनेचा अर्ज भरायचा असेल तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजना, तर यामध्ये सामाजिक सुरक्षा, तर यामध्ये पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रति जे की तुम्हाला इथं तुम्हाला मिळणार आहे 30,000 रुपये अर्थसहाय्य. तर तुम्हाला इथं विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रथम विवाह झाल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. मध्यम भोजन योजना, विवाहित नमुन्यातील ते काय मागील पत्र तुम्हाला इथं लागणार आहे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, पाल्याचे शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला लागणार आहे. या संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही या योजनेअंतर्गत एकाच योजनेअंतर्गत तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर इयत्ता 8वी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 5,000 रुपये अर्थसहाय्य इथं दिले जाते. तर यामध्ये विद्यार्थी पात्र विद्यार्थ्यांना किमान 75% अथवा अधिक उपस्थिती असणे आवश्यक आहे. 75% हजेरीबाबत अर्जासोबत शाळेचा दाखला देणे आवश्यक आहे. विद्यार्थी सरकारी शाळेत शिकत असणे आवश्यक आहे. जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे अटी आहेत ते तुम्हाला असणे आवश्यक आहे. तुम्हीसुद्धा या योजनेला अर्ज करू शकता. त्यानंतर यामध्ये कागदपत्र 75% हजेरीबाबत शाळेचा दाखला, शिक्षण प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, जे की तुम्ही पास झालेलं असेल. इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमध्ये शिकत किमान 50% अधिक गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये. तर अटी जी आहे, विद्यार्थ्यांना 50% किंवा अधिक गुण प्राप्त असणे आवश्यक आहे. विद्यार्थी सरकारी शाळेत शिकणे आवश्यक आहे. तर हे पात्रता आहे. शिक्षण प्रमाणपत्र आणि तुम्हाला 50% गुण प्राप्त झालेलं प्रमाणपत्र 10वी व 12वीमध्ये जर असेल तर त्यांनासुद्धा 10,000 रुपये ते दिले जाते. तेच अटी आहेत. विद्यार्थी सरकारी विद्यालयात शिक्षण घेणे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे इथं कागदपत्र 10वी व 12वीची गुणपत्रिका मार्कशीट तुम्हाला इथं लागणार आहे. बांधकाम कामगाराच्या मुलांना शैक्षणिक उपयोगी पुस्तके व भेटवस्तू तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला इथं शिक्षणासाठी त्यांना मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर करा.
त्याचप्रमाणे पदवीधर जर असेल तर त्यांना 20,000 रुपये इथे दिले जाते. मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झालेल्याचे गुण प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतलेल्याची पावती किंवा बोनाफाईड म्हणजे तुम्ही पैसे भरलेल्याची पावतीसुद्धा इथे देऊ शकता, जे की ॲडमिशन करता वेळेस पोच पावती दिली जाते ते किंवा बोनाफाईड जोडलं तरी चालेल. त्यानंतर अभियांत्रिकीकरण पदवीधर जर असेल तर त्यांना 60,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झालेल्याचे गुणपत्रिकाच लागणार आहे. त्याचप्रमाणे इथं बोनाफाईड किंवा शाळेची पावती तुम्हाला इथं लागणार आहे. शासनमान्य पदवीधरकांसाठी प्रति शैक्षणिक वर्षासाठी 20,000 रुपये इथं दिले जाते. पदवीधरांसाठी जे की 25,000 रुपये. कागदपत्र तुम्हाला जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे वरच्याच नुसार इथं तुम्हाला मिळते. MSCITसाठी तुम्हाला अगदी मोफत विद्यार्थ्यांना इथे दिले जाते. तर यामध्ये MSCIT उत्तीर्ण प्रमाणपत्र, MSCITची शुल्क पावती तर ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येते. आरोग्यविषयक जे की प्रसूतीसाठी तुम्हाला महिलांसाठी इथं तुम्हाला 15,000 रुपये, शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी तुम्हाला 20,000 रुपये, दिव्यांग यांना प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्हाला बांधकाम कामगार यांच्यासाठी नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तर त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, केशरी शिधापत्रिका म्हणजे झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. दारिद्र्य रेषेखालील पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल ते, अंत्योदय अन्न रेशन कार्ड असेल तर तुम्हाला इथं जोडायचं आहे. अन्नपूर्णा शिधापत्रिका, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र जे की एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र ठेकेदाराकडून तुम्हाला घ्यायचं आहे. कायमचा पत्ता, तुम्ही यासाठी कायमचा पत्ता व पुरावा यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड किंवा तुम्ही वोटर कार्ड जोडू शकता. ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामगाराचा पत्ता म्हणजे तुम्ही कुठं काम केलं आहे हे सर्व ठेकेदारच तुम्हाला इथं दिले जाते. नोंदणी अर्ज तुम्ही फॉर्म भरता वेळेस जे काही अर्ज केलेला आहे त्याचा अर्जाची प्रत, पासपोर्ट साईजचे 3 फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला, मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, जन्माचा दाखला, ते जर नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला लावला तरी चालेल. तर 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र इंजिनियरकडून किंवा ठेकेदाराकडून तुम्ही घेऊ शकता. महानगरपालिकेकडून बांधकाम कामगाराचे प्रमाणपत्र हे नसलं तरी चालेल, ठेकेदारच दिले तरी सर्टिफिकेट चालेल. ग्रामपंचायतीकडून, ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र व घोषणापत्र तुम्ही इथून घेऊ शकता. तर हे काही
तर आता पीक
त्यानंतर खाली यायचं तुम्हाला कशा पद्धतीने, तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. कशा प्रकारे होम पेज, त्यानंतर फॉर्म लाईव्ह कशा प्रकारे भरायचं सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या बघायला मिळेल. फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, मिडल नेम, आडनाव, जेंडर, त्यानंतर मॅरिड आहे की अनमॅरिड आहे, तुमचा आधार नंबर ॲटोमॅटिकली येऊन जाईल, जन्मतारीख टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काहीच माहिती भरायची नाही. खाली यायचं, कुठे राहता, ॲड्रेस तुम्हाला बेसिक माहिती तुम्हाला ते भरायची आहे. तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, पोस्ट कोणता आहे ते तुमचं जे काही तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे इथं स्टार जे दिसत आहे तेच तुम्हाला भरायचे आहे, जे काही रेड अक्षरामध्ये आहे. फॅमिली डिटेल्स तुम्हाला इथं ॲड करायची आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये दोघं जण राहतात तर दोघं जणांचे नाव, फर्स्ट नेम, आडनाव, मधातलं नाव, जन्मतारीख, एज किती आहे, रिलेशन म्हणजे पत्नी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, आधार नंबर, त्यानंतर व्यवसाय टाकायचा आहे, शिक्षण घेत आहे, पत्नी हाऊसवाईफ आहे ते टाकायचं आहे. बँकेचे डिटेल्स तुम्हाला इथं टाकायचे आहे, IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर बँकेचं नाव येईल, शाखा येईल. त्यानंतर तुम्हाला सर्व ॲटोमॅटिकली भरून येईल, फक्त अकाउंट नंबर टाकायची इथं आवश्यकता राहील. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची जी काही वैयक्तिक माहिती आहे, म्हणजे ठेकेदाराची तुम्ही जिथं काम केलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यांची बेसिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इथून तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहे ते अपलोड करायचे आहे. जे काही तुमचा माहिती भरल्यानंतर ते तुम्हाला इथं सर्व डिटेल इथं A to Z माहिती इथं ऑप्शन बघायला मिळेल, तुम्हाला इथून माहिती भरायची आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला बघायला मिळेल. याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अधिक माहितीसाठी व यामध्ये कोणकोणते योजना आहेत त्याची लिस्ट जर बघायची असेल तर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.